नमस्कार. दिल ढूंढता है फिर वही fursat के रात दिन, हे प्रसिद्ध गाणे तुम्हालाही आवडत असेल. मिर्झा गालिबचा हा एक शेर आहे आणि त्यावर गुलजार यांनी हे गाणे लिहिले आहे. हे fursat के रात दिन सध्या सर्वांसाठी दुर्मिळ झाले आहेत. इतकी सर्वांच्या मागे कामे, घाई, गडबड, धावपळ असते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण कुठल्या तरी घाईत असतो. कुठलेही नवीन काम करायचे किंवा छंद, व्यायाम असे काही म्हटले की लोकांचे पहिले उत्तर येते की वेळच नाही, आम्हाला खूप कामे असतात. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की अशा घाईचा आपल्या शरीरावर, आपल्या आरोग्यावर परिणाम होतो का आणि कसा? आपल्याला fursat किंवा nivantpana खरंच गरजेचा असतो की नाही? मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मध्यंतरी एका मुलाखतीमध्ये टेस्लाचे संस्थापक एलन मस्क यांनी म्हटले होते की जेवणाची एखादी गोळी बनवण्याचा प्रयत्न मी करणार आहे, म्हणजे जेवणाचा वेळ वाचेल, एकच गोळी खाल्ली की पोट भरेल. म्हणजेच काय, तर जेवणाला सुद्धा वेळ वाया जातो अशी मानसिकता झाली आहे. दिवसाचे 24 तास देखील काम करण्यासाठी अपुरे वाटतात. जेवण किंवा आपल्या शरीरासाठी, आनंदासाठी, आरोग्यासाठी ज्या अत्यावश्यक गोष्टी आहेत त्या देखील वेळेचा अपव्यय वाटतो. इतकी घाई आज अनेकांच्या मागे असते. हायवेवर सगळीकडे हमखास दिसणारी पाटी कोणती? ati ghai sankatat nei. अर्थात आपण सगळेजण हायवेवर गाडी सांभाळून चालवतो, स्पीडचे उल्लंघन करत नाही. सध्या बऱ्याच ठिकाणी कॅमेरे असल्यामुळे आपण वेगमर्यादा ओलांडली की दंड बसतो हे माहीत असल्यामुळे का होईना आपण गाडीचा वेग मर्यादेत ठेवण्याची काळजी नक्की घेतो. अगदी हेच सूत्र आपल्या आयुष्याच्या बाबतीत देखील लागू आहे. हे तुम्हाला माहिती आहे का? आयुष्यात किंवा आपल्या दिनचर्येत घाई अशा प्रकारे बसली आहे की आपल्याला कळतच नाही की आपण कशा मागे आणि कशासाठी इतके धावत आहोत. नकळतपणे यामुळे आपल्या आयुष्याचा स्पीड वाढतो, गती वाढते आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर, आरोग्यावर नक्की होत असतात. रस्त्यावरची अतिघाई म्हणजे संकट किंवा अपघात, तसेच जीवनातली अतिघाई म्हणजे आजार किंवा अनारोग्य. अगदी गृहिणी असो की मोठ्या कंपनीचा मॅनेजर, प्रत्येकाच्या मागे कुठली ना कुठली घाई आहे. तुम्हीच जरा तुमचा दिनक्रम आठवून पहा बरं. सकाळी उठल्यापासून कोणते ना कोणते काम आपल्या मागे असते आणि घड्याळाशी आपली अगदी रेस चालू असते. रात्री झोपेपर्यंत ही घाई आपली पाठ सोडत नाही. <clears throat> झोपल्यानंतर देखील विचारांची गर्दी डोक्यात सुरू असते. आज कोणती कामे झाली, उद्या कोणती करायची आहेत, कोणती झाली नाहीत, आपल्याला कुठे पोहोचायचे आहे, आपण सध्या काय करतो, इत्यादी इत्यादी. आणि जे व्यवस्थापन शास्त्र किंवा मॅनेजमेंट आहे ना, ते टाइम मॅनेजमेंट, वर्क मॅनेजमेंट या नावाखाली आपल्याला सतत घड्याळाशी स्पर्धा करण्यासाठी प्रवृत्त करत असते. अगदी लहान मुलांना देखील आपण या वेळापत्रकात बसवण्याची घाई किंवा जबरदस्ती करत असतो.
शाळेच्या अगदी आधीपासून मुलांनी इतक्या वाजता उठले पाहिजे, इतक्या वाजता खाल्ले पाहिजे, इतक्या वाजता झोपले पाहिजे, इतक्या वाजता या क्लासला गेले पाहिजे आणि अभ्यास, शाळा, क्लास अशी इतकी घाई मुलांच्या मागे लहानपणापासून लावून दिलेली असते की सध्या खेळण्यासाठी सुद्धा मुलांकडे वेळ उरलेला नाही. नंतर कुठले ना कुठले ध्येय गाठण्यासाठी माणूस पळत राहतो. गृहिणी असो की व्यावसायिक, दुकानदार असो की मॅनेजर, सगळ्यांना कुठले ना कुठले ध्येय गाठायचेच आहे आणि या ध्येयाजवळ लवकर पोहोचायचे आहे. त्यात इतरांशी स्पर्धा आहे, त्यामुळे मनात घाई असते आणि ती आपल्या देहबोलीत किंवा आपल्या दिनक्रमात दिसते. अतिघाईत असणाऱ्या लोकांची काही टिपिकल लक्षणं आहेत, ती कोणती ते पाहूया. भराभर जेवणे, पाणी देखील भरभर पिणे, सतत फोन चेक करत राहणे, कुठलीही कामे खूप फास्ट करणे, फोनवरचे कोणते नोटिफिकेशन राहून गेले तर आपण काहीतरी गमावत आहोत अशी भीती त्यांच्या मनात निर्माण होते. ज्यांना घाई असते ते लोक कधीच सुट्टी घेत नाहीत. कशासाठी सुट्टी घ्यायची? त्यामुळे आपण आपल्या कामातून थोडे मागे पडू की काय अशी एक चिंता त्यांच्या मनात असते. या व्यक्ती एकाच वेळी अनेक कामे करण्याचा प्रयत्न करत असतात. कोणतेही काम वेळेवर झाले नाही किंवा पूर्ण झाले नाही तर अतिशय चिडचिड होते. कुठल्या कामाला उशीर होऊ लागला तर अतिशय बेचैनी, घालमेल होऊ लागते. सतत पुढच्या कामांचा विचार मनात येत राहतो. प्रत्येक गोष्टीमध्ये नकळतपणे एक स्पर्धा जाणवत असते. पुढे जाण्यासाठी या व्यक्ती सतत प्रयत्न करत असतात. कुठलेही काम राहून जाऊ नये, कुठलेही कस्टमर किंवा क्लायंट मिस होऊ नये अशी भीती त्यांच्या मनात असते. ही जी मनातली घाई असते त्याचे शरीरावर काय परिणाम होतात ते आपण आता पाहूया. आयुर्वेदानुसार यामुळे शरीरातला वात आणि पित्त दोष बिघडतो, मनातला शरीरातला चंचलपणा वाढतो, स्थिरता कमी होते. यामुळे आम्लपित्त, अनिद्रा, थकवा, डोकेदुखी अशा तक्रारी दिसू लागतात. आधुनिकदृष्ट्या यामुळे कॉर्टिसोल नावाचे हार्मोन सतत थोडे थोडे रक्तात मिसळत राहते. या हार्मोनमुळेच खरे तर कोणताही प्राणी स्वतःचे संरक्षण करू शकतो. मात्र ते हार्मोन सतत रक्तात मिसळत राहिल्यामुळे सतत ॲक्शन मोडमध्ये असल्याचा फील येतो. म्हणजे सतत सावधान हीच पोझिशन मनाची असते की कुठलेही संकट येईल त्यासाठी तयार राहा. हे कॉर्टिसोल एक स्ट्रेस हार्मोन आहे जे निसर्गामध्ये आपल्या रक्षणासाठी आवश्यक असते. पण सध्या वाघ, सिंह असे काही खरेखुरे प्राणघातक मोठे संकट आपल्या समोर नसते. मात्र छोट्या छोट्या गोष्टींचा बाऊ करून थोड्या थोड्या प्रमाणात कॉर्टिसोलचा स्राव शरीरात होतच असतो. यामुळेच बीपी वाढते, थायरॉइड वाढते, हृदयरोगाची शक्यता 100% वाढते. सतत डोके दुखणे, प्रतिकारशक्ती कमी होणे, थकवा जाणवणे, हाडांची झीज होणे, कौटुंबिक संवाद कमी होणे, त्यामुळे कुटुंबाच्या गुणवत्तेवर परिणाम होणे हे आणखी काही दुष्परिणाम या घाईमुळे दिसू लागतात. 2010 साली इराकमध्ये 450 लोकांवर केल्या गेलेल्या संशोधनात असे आढळले की जे लोक सतत घाईत असतात त्यांना बीपी आणि हृदयरोग होण्याची शक्यता इतरांपेक्षा खूप जास्त असते. जगप्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट मेथड फ्रेडमन आणि रे रोझनमन या दोघांनी hurry sickness हा शब्द पहिल्यांदा वापरला. म्हणजे काय, तर ज्या लोकांना घाईचा आजार आहे, जे लोक सतत घाईने ग्रस्त आहेत असे लोक.
या कार्डिओलॉजिस्टना असे लक्षात आले की त्यांच्याकडे येणारे बहुतांश लोक हे उच्च पातळीवर काम करणारे मॅनेजर्स, CEO, कंपन्यांचे अधिकारी, खूप व्यस्त असणारे लोक आहेत. त्यांच्यापैकी 90% लोकांच्या हृदयावर दुष्परिणाम होत आहे. या दोघांनी बनवलेली hurry sickness म्हणजे घाईची व्याख्या अशी की या ज्या व्यक्ती असतात ते सतत काही ना काही ध्येय साध्य करण्याचा किंवा काही ना काही मिळवण्याचा आणि अधिकाधिक इव्हेंट्समध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न सातत्याने करत असतात, तो देखील कमीत कमी वेळामध्ये. यातला प्रत्येक शब्द महत्वाचा आहे. म्हणजे फक्त कामे पूर्ण करण्याचाच नव्हे तर कुठल्या तरी गोष्टीत सहभागी होण्यासाठी देखील जी धावपळ असते ती देखील एक प्रकारची घाईच आहे. यासाठी या दोघा कार्डिओलॉजिस्टनी सर्वांना सल्ला दिला आहे की स्टॉप मल्टीटास्किंग, म्हणजे एका वेळी अनेक कामे करणे बंद करा. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपल्याला काय वाटते की मल्टीटास्किंग म्हणजे एका वेळी अनेक कामे करणे हे कौशल्याचे किंवा महत्वाचे विशेष असे काही स्किल आहे. तुम्हालाच काय, मलाही असेच वाटत होते की एका वेळेस अनेक कामे करणे ही अभिमानाची गोष्ट आहे, पण तसे नाही बरं का. एका वेळेस अनेक कामे केल्यामुळे शरीराची मनाची फार ओढाताण होते, त्यामुळे कुठल्याच एका कामाला पूर्ण न्याय देता येत नाही. त्यामुळे एका वेळी एकच काम करणे हे अधिक उत्तम. आपण नुकताच जपानी दीर्घायुष्याचे रहस्य इकिगाई या पुस्तकाचा सारांश एका व्हिडिओत पाहिलेला आहे. या जपानी तत्वज्ञानामध्ये देखील सांगितले, जे लोक मल्टीटास्किंग करतात त्यांच्यापेक्षा एका वेळी एकच काम करणारे लोक दीर्घायुषी होतात. मल्टीटास्किंग सध्या सर्वांच्या जीवनशैलीचाच भाग झालाय. एखादी गृहिणी असते पहा, ती एकाच वेळी मुलांचा अभ्यास घेणे, घरातली कामे करणे, आर्थिक व्यवहार पाहणे, इतर कार्यक्रम करणे, कौटुंबिक सणवार करणे, आजार किंवा घरातले इतर रोजची कामे करणे, हे सगळे एका वेळेस करत असते. डॉक्टर, इंजिनियर, दुकानदार, व्यावसायिक हे देखील एकाच वेळी अनेक आघाड्यांवर लढत असतात. सगळ्यांनीच एकदा शांतपणे विचार करून आपण कोणती कामे एकाच वेळेस करत असतो त्याची यादी बनवावी आणि हळूहळू मनाला ट्रेनिंग देऊन सवय लावून एका वेळी एकाच कामाकडे फोकस करण्याची सवय लावून घ्यावी. त्यामुळे आपण जे काम करतो ते अधिक चांगले होते आणि तेही आपले नुकसान न होता. यासाठी तन्मना हा आयुर्वेदातला शब्द फार महत्वाचा आहे. कुठलेही काम करताना आपले पूर्ण लक्ष त्याच कामाकडे असणे म्हणजे तन्मना. हे झेन तत्वज्ञान आहे आणि हेच माइंडफुलनेस आहे. सध्या सगळे लाईफ कोच, आध्यात्मिक गुरु याविषयीच बोलतात. जे आपण करत आहोत त्यामध्येच लक्ष असणे म्हणजे माइंडफुलनेस. हे काही एका दिवसात साध्य होणारे टेक्निक नाही. त्यासाठी हळूहळू अभ्यासाने, सरावाने हे सवयीचे करावे लागते. त्यासाठी पूरक असे काही उपाय म्हणजे प्राणायाम करणे, श्वासाकडे लक्ष देणे, ब्रीदिंग एक्सरसाइज किंवा संगीत ऐकणे, ध्यान साधना करणे, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा योगनिद्रा करणे. याचबरोबर आयुर्वेदानुसार काही उपाय म्हणजे शिरोभ्यंग, चंपी मालिश, त्याचे काय फायदे आहेत आणि त्याचा कसा वापर करायचा हे सगळे आपण मागील व्हिडिओत पाहिलेले आहेच.
दुसरा उपाय म्हणजे नस्य. मेंदूला शांत ठेवायचे असेल, स्थिर ठेवायचे असेल तर ते नाकातल्या औषधाद्वारेच होऊ शकते. घरी बनवलेले तूप किंवा औषधी तेल कोमट करून दोन्ही नाकपुड्यात सकाळ संध्याकाळ टाकावे. यामुळे मनातल्या विचारांचा गोंधळ कमी होण्यास मदत होतो, फोकस वाढतो. हे सर्वांनी अनुभवून पाहावे. जसे कुठल्याही रस्त्यावर स्पीड ब्रेकर आवश्यक असतो किंवा काहीतरी वेग मर्यादा आवश्यक असते, तसे आपल्या कामालाही काही मर्यादा घालून घेणे आवश्यक असते. मध्ये मध्ये थोडा ब्रेक घेणे हे देखील आपल्याला पुन्हा रिफ्रेश करते, आपल्या कामाची गुणवत्ता वाढवते. अर्थात या ब्रेकमध्ये विश्रांती घेणे, व्यायाम करणे, कुटुंबियांशी संवाद साधणे, आपले छंद जोपासणे असे सकारात्मक उपक्रम केले तर हा ब्रेक आपल्याला खूप एनर्जी देतो. याचा एकूण सारांश काय, तर जसे हायवेवरची एक पाटी आपल्याला सांगते अति घाई संकटात नेई, तसेच दुसरी पाटी म्हणते गो स्लो. या दोन्ही पाट्यांवरचा मजकूर आपण दैनंदिन जीवनात देखील लक्षात ठेवायला हवा. जेव्हा खूप घाई होते असे लक्षात येते तेव्हा स्पीड थोडा कमी करूया, एका वेळी एकाच कामाकडे पूर्ण लक्ष देऊया. आपण सुरुवातीला ज्या गाण्याच्या ओळी पाहिल्या, fursat के रात दिन, त्या गाण्याचे पूर्ण शब्द देखील फार सुंदर आहेत. प्रत्येक ऋतूमध्ये, प्रत्येक क्षणामध्ये, प्रत्येक हवामानामध्ये त्या त्या क्षणाचा आनंद कसा घ्यावा, त्या ऋतूचा आनंद कसा घ्यावा, त्या क्षणात कसे जगावे हे जर कळले नाही तर नंतर पश्चाताप होतो. म्हणून आपल्या धावपळीतून किंवा आपल्या व्यस्ततेतून थोडी fursat काढूया, आपल्या प्रियजनांना वेळ देऊया, आपले छंद जोपासूया, स्वतःला वेळ देऊया आणि जीवनाचा आनंद घेऊया असे या गाण्यात म्हटले आहे. आज आपण काय काय पाहिले तर अतिघाईची लक्षणे, त्याचे मनावर शरीरावर होणारे परिणाम आणि ती कमी करण्यासाठीचे सोपे उपाय. तुमच्या परिचयातल्या अतिघाई असणाऱ्या, अतिव्यस्त असणाऱ्या लोकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि तुमच्या प्रतिक्रिया, प्रतिसाद या चॅनलवर नक्की कळवा. आशा आहे की तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.